आता तुम्ही शिकल्या, आता पेपर येऊ सोपा झाला. दिवसभर आऊट नाही होचा म्हणा. एक तीन एक तीन एक. आले आले मावड्या आबाया आल्या माझ्या अंग. सहा नऊ आठ सात. आली मावशी आली मावशी आली. धुरू लक्ष दे, धुरू लक्ष दे. ए, वहिनी आले आले. ओके. आले, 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 आले. धुरू कॅमेरा चालू ठेव, कॅमेरा चालू ठेव. शाबास. थांबा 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 थांबा. आता मी ए नियम बदलला. आता तुम्ही सकाळचे आऊट नव्हते. इकडे बघा, आता तुम्ही कुठे येऊ? एक इकडे आला की दोन, इकडे गेला की तीन. ए तीन. हा? आता सांगते नाही, कमालच झाली रे वहिनी. आता तुम्ही शिकल्या, आता पेपर येऊ सोपा झाला. दिवसभर आऊट नाही होचा म्हणा. मग असा बदलवायला लागतात. मग रेडी? दोन एक तीन. जमला नाही. हे बघा बघा म्हणून भाऊ जमाचा ना, भाऊ जमाचा ना. हम्म, बघला वहिनी असं नाही. तीन ला येऊ का नाही आता? आता शिकल्या ना? ओके चला. एक दोन एक तीन. जमला. मग तुम्ही आउट होशू. चला एक तीन एक तीन एक दोन तीन तीन. ए सगळे हरलेले हो. थांबा परत चॅलेंज देते. ए बस, सगळे हरलेले हो, परत चॅलेंज देते. नाही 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 या एक तिथे ए, नाही, नाही. एक एकला तुम्हाला एक दोन एक दोन तीन. एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक तीन. तयार. लेट आलं. एक दोन चला. आता अशा बघताना मला भीती वाटतो. एक दोन तीन, जाम भीती वाटतोय. हे त्या डोलं वाचून बघतान मला हरवशू. कधी तिघीच राहिल्या, तिघी काय जिंकल्या फायनलला त्या गेल्या आणि तिकडे नाही त्यांच्यासोबत राहावाच आहे नाही, फायनल खेळायचं आहे त्यांच्यासोबत. नाही नाही वेगळी नाही, वेगवेगळी याच्याची एक एक कारी ना मग फायनल का नाही. अरे तसाच असतंय. अरे पण सगळ्यांना कसा जमल. एक लाईव्ह दोन एक दोन एक दोन एक दोन एक तीन एक दोन एक तीन एक दोन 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 दोन. दोघी दोन दोन तुम्ही जिंकल्या. अरे कमालच झाली रे, यांना जिंकवतं तरी मी नाही. नाही मी कसा या यांच्यासोबत बसा फायनलला. बस झाला आता. आता या सगळ्या मंगशीन कोण कोण होत्या? दुरू इकडे या. आता दादूच गाणं लावत आता काय या या आता सगळी येतात. बायांचा गाणं लावायचा आपला, बायांचा कंचा कोण लाव. आता सगळी इकडे या. या थांबा ओ वहिनी थांबा. तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? आली तुम्ही थांबा बसा थांबा. आली आली गो मंदाबाई राजाची माऊली मंदाली हालत लावा आमचे. अरे अरे काय हात नाही लावता ना जाऊ ते मी सांगेल. थांबा इकडे द्या. जपानचे आणले ते. तुमचं नाव काय बहिणी? तुमचं नाव काय? हा घरांची निघा जयश्री ताई नवरा पाकुया राहू दे काय नाही. घरांची निघा. तुमचं नाव काय? रंजना बाई गो नवरा पाकुया. कपाला भरलाय कुंकवानी कपाली अक्षदा, कपाला भरलाय कुंकवानी कपाली अक्षदा. नाव काय तुमचं? गारांचे निघा सरिता ताई नवरा पो.
थांबा थांबा थांबा, आता काय सांगते बघा. आधी पोपती माया मावशा पाटच्या बहिणुल्या ग, आधी पोपती माया. अरे पंधरा हजाराची पैठणी निश्चिव नाही काय? त्या दिवस तर मला बोलला एकदम तो पंधरा हजाराची पैठणी जायची म्हणतो जिंकली की. मा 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 थांबा. हा आधी पोपती माया, तुमचं नाव काय? गारांच्या निगारच्या दताई नवरा पाक होया गो, कापाला भरलाय कुंकावानी कापाल हा नाका नाही घे. किती पैसे का बोलो? माझी बायको इथं काही लागत नाही तुमचं केस आहे का नाही? हा मस्त, ओके. ये बघ शाबास. हे हे काही चिटिंग चिटिंग नको, चिटिंग. हे एक चिटिंग केली तो पाप लागल. मी सांगतोय तुम्ही धीर धरा. खाली हात खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या. दादूस तुझा गाणी रेडी आहे? ओके. नाही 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 नाही, नाही, नाही. पाप लागल, पाप लागल. अरे थांबा, आधी सांगते नाही. नाही नाही नाही, अरे मी सांगेन, ज्याचा परल नाही तो आउट होईल हो. आताच बघा मग. अरे मी मी सांगते तर ऐकवत नाही. नाही होवाची तुम्ही माझा ऐका. या बघ मी काय ते रेडी. एक थांबा रे, दोन थांबा, पारला तर मार्क जाते हातांचे आपले.
चेकिंग चेकिंग चालू आहे.
हा रेडी. या बघ काय सांगताय, गाणी लागल. दादूस तू पटकन झालं हो, नाही तर मग चिटिंग होईल. हात लावायचा नाही, हात लावला की आउट होते माणूस. चिटिंग केला तर पाप लागल. नाही तुम्ही थांब, मी सांगते तुम्ही धीर धरू नाही. लग्नाला लग्नाला टायमा उभे राहिले मला आता का मी बोलत नाही. थांबा, हात नका लावू. एक मी सांगतोय तीन बोलताना. हे बघ, ज्याचा पहिलं हे चिमट परती तो जिंकला. एक दोन दादूस लाव तीन. हाय. हे, हात नाही लावता, हात नाही लावता, हात नाही लावता, हात नाही लावता. नाही, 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 नाही. अरे मा- मारायला, मारायला. अरे, हे, हात नाही लावता, हात, हात, हात खाली, हात खाली. नाही, नाही, नाही होणार. थांबा, बाजूला, बाजूला, बाजूला. या, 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 या. या, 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 या. वहिनी, वहिनी, थांब. थांबा, थांबा. हात नका लावू. उडून तू टाकू. या, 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 या. या, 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 या. अरे, अरे, माऊले! ये, ये, माऊले इकडे! माऊले! या, शाबास, या, माऊले! या, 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 शाबास, या, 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 या. या, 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 या. या, या, परते, परते, वहिनी आला, वहिनी आला, आला, एक आला, एक आला, या, आला आला आला, हलवा मान, हलवा मान, हलवा हलवा मान मान हलवा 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 मान हलवा हलवा. या वा वा क्या बात. राहू दे राहू दे, तू बाजूला. ए हलवा हलवा, थांबा, बाजूला बाजूला, इथं बाजूला. आला आला, आले माऊली या. आला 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 माऊली माऊली आली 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 माऊली आली आली आले आल्या सहा या आली आली माऊली या माऊली या आली आली या या. परत परत थांबा. वहिनी वहिनी असायला वहिनी असायला वहिनी चिटिंग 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 जाऊ दे जाऊ दे. बघ चिटिंग बघितली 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 चिटिंग चिटिंग चिटिंग. आबा या आल्या माझ्या अंग. सहा नऊ आठ सात सहा पाच. वेळ संपली, वेळ संपली, वेळ संपली, वेळ संपली, वेळ संपली. ए धुरू चिमटे घे. फक्त तोंडाजवळ आली की पकडायचं ना, थुकाचा. आता काय तोंडात घ्यायलाच आहे नाही. येत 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 येत. ये बघ तुला, हे बघ आता तुला वाटला वाकरा तोंड नको, डायरेक्ट असा पार विषय संपला. म्हणून माहिती आई ताई जिंकणारच आहे. मी सांगते तू जिंकशील. ए धुरू दे लवकर. आई थांबा, मी सांगते बघा आता काय करायचं. भाऊ, ताई खुर्ची दे. वाईट पे- जरा लगेच ब- उठ. हे बघा, हे बघ खुर्ची अशी ठेवलेली आहे, अशी मस्त मस्त आहे. खेळते ते पैठणी मी जिंकलो तर घेईन. थांबा थांबा. ओम नमः शिवाय, ओम नमः घेते. ओम लक्ष्मी नमः. हे बघ काय करायचा, हे बघ नाही तुम्ही पहिले पहिला नव तुम्ही ए, इकडे बघा, मी पहिला घेईन बायकोचं नाव, तुम्ही घ्यायचं नवऱ्याचं नाव. ओम लक्ष्मी नमः. आहा ओम असं असते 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 इथपर्यंत आला पाहिजे. एकदा इथं आली तोंडा नशी की टाका, उपास आहे खाऊ नका. पारला पारला तर आऊट. हारला गो, सोपी आयडिया. काय एवढा सोपा काम नाही. आता तुम्हाला बसायला सांगलं, धावरव पण धावरव ते मी अजिबात चिटिंग करते. घे घे लवकर, एक एक दिवस त्याला, एक एक दिवस काय
गणपतीच्या मंदिरात सत्यनारायणची पूजा, गणपतीच्या मंदिरात सत्यनारायणची पूजा, मोहनरावांचं नाव घेते, भरला सौभाग्याचा चुडा.
आई उठून जाऊ दे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, गणपती नमः, गणपती जय ताई एकविरा माता, एकविरा माता जिंकू दे आई. हे दे दे हे धुरू, अरे हा बिस्किट बिस्किट ते आहे लवकर थांबा. पोरांना पोरांपासून लांब ठेव, पोरांपासून लांब ठेव.
Disconnected.
ओम ओम कप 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 आई एकविरा माते की जय, जिंकू दे माते. आई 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 तिसाई माऊले ई माऊली जिंकू दे. कप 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 सगळं गणपती बाप्पा त्या माऊलीला जिंकू दे. कप कंची बोलू तिसाईची तुझी कंची श्रद्धा आहे एकवीरा आई व आई एकवीरा माते तिला जिंकू दे. ठीक आहे ठीक आहे. आता सगळ्यांना सगळ्यांना ओम ओम धाम मम मम जम मम काय अरे थांब इकडे बघ. नाही मग करते ना मी आता कुठे बोलू थांब. ओम विषाच भवती ओम भम शा. अरे चष्मा आंदूक आंदूक दिसते म्हणा का मला आंदूक आंदूक दिसते ना गप्प बसा.
Connected.
हे बघ काय नाही असं घ्यायचं दूर हे बघ असा घ्यायचा ना असा ठेवायचा बस. तुम्हाला वाटला की असा येईल ना, ए तसं नाही. अरे सांगते आउट नाही मग असा मग हे एकदा पडली की पडली. हा तसा मग जमला. फक्त हाताशी आली नाही पाहिजे, अशी आली तरी रेडी. चला एक एक सोबत तुमचे काही ठेवा. दोन हे आई हात काढ. साडे साडे मारे तीन. आले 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 आली मावशी आली मावशी आली. धुरू लक्ष दे, धुरू लक्ष दे. एक वहिनी आले आले. ओके येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. आली आली बाबा आली आली थांबा आली आली आले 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 आली आली बघा आली थांबा आली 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 येऊ दे येऊ दे आली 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 आले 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 थांब आली थांब आले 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 थांब बाबू बाजूला आले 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 आली वहिनी आली वहिनी आली कमान आली वहिनी आली. हात करा हात करा. वा शाबास. थांबा येते येते येऊ दे येऊ दे चालू दे. वा शाबास. येऊ दे येऊ दे आई येऊ दे. आणि माऊले दोन हात दोन हात मारायला दोन हात.
दोन आला आता. बस बस घ्या घ्या बस. आ, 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 आवा आवा आवा. ए, आली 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 आवा, आली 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 आली. आता बस झाला या झालंच नाही. ऐ, एक थांबा रे थांब, मोजीन कोण? ए मी काय म्हणते दादूस, एक काम कर, हे बघ या ताई कधी फुगं फोडताना तू लक्ष लाव हा, आणि त्यांचा मी लावीन. हा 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 नको नको कोणता नको, ये बघ नको. ए ए पोराव बासा चांगला मेघला तुमचा चेंड्या मेंदो. य तुम्ही बघाचा या. अरे एकचे पुढे काय असते? दोन थांबा ना, पण याई नाही ना कधी करता नाही माणशी. एक दोन थांबस तीन. या क्या बात. गुरु कॅमेरा चालू ठेव, कॅमेरा चालू ठेव. क्या बात, चला. ए वहिनी, ए बाबा, ए बाबा, ए मजा होईल. हात लावायचा नाही, हात लावायचा नाही वहिनी, हात ना हात वरती, हात लावायचा नाही, हात वरती. गाठ मारा, गाठ मारा, गाठ मारा. वय नाही, हात नाही लावायचा, आउट करीन नंतर बघतो नंतर. या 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 बाबा, या या बा. हात लावू नका. हे क्या बात, हे, हे, हे. या बाबा, या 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 वहिनी, या वहिनी. हे क्या बात, हे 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 क्या बात. हे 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 तिथे एक आहे, एक आहे. क्या बात. लास्ट. या या हात लावता, हात लावता. फुटला नाही, फुटला नाही. क्या बात. एक दोन तीन तीन.
तिथे असा मी का ताईस, तुम्ही अशा अलगद काय बसताव? तुम्ही असं एकदा बसला की फुटला पाहिजे, तर तुम्ही असे अलगद हो आले लो ले लो. ताईस सांगा घ्या, तू सगळं नाव सांगा. इकडे तिकडे आलो शिटी, पूर्ण नाव सांगा.
कमलाकर भोईर.
लक्ष्मी शेठ, कमलाकर शेठ होईल. नाव घ्या, नाव घ्या. मी मी सांगते मी सांगते मी मी सांगते तसं बोलशील. ओके. नवरा आला इकडे? नवरा आलाय ना? आला नाही. मी सांगते बघा, मी बोलते. शंकराच्या पिंडीला,
काय
शंकराच्या पिंडीला ए काय? अरे आता मी घे मग अगं काय सांग, हलूच सांगतान, हलूच सांगतान. गुलू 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 गुलू. बायकांचा असं कानांच्या घरी ना गुलू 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 गुलू. घ्या, मग मी सांगते तो काही पटकन घ्या.
हे मला नाव येत नाही.
शंकराच्या पिंडीला
शंकराच्या पिंड
बेल वाहते वाकून तरी.
बेल वाहते.
आहे आणि त्या नेस्तरच्या जुन्या महिला आहेत आणि त्यांच्यापैकी पारितोषिक जे आहे ते आपण घोषित करत आहे. लुगडं.
जे पारंपरिक आपलं कोळी वेशभूषा आहे, जी परंपरा आपली जपली आणि त्यामध्ये पण एक गेम झाला की चला जिंकूया पैठणी आणि चला जिंकूया लुगडं, ज्या मानकरी ठरल्यात ताईबाई ताईबाई गजानन भोईर, ताईबाई गजानन भोईर यांनी व्यासपीठावर यायचं आहे. तसेच त्यांच्या नाती, दोन्ही नाती ज्या लहान मुलींचा गट आपण संगीत खुर्ची खेळलो त्याच्यामध्ये मनश्री नितेश भोईर आणि लावण्या रुपेश भोईर या त्यांच्या नाती आहेत, यांनी स्टेजवर यायचं आहे. ताईबाई गजानन भोईर, रुपेश, नितेश आले आले या. हा लुगडं
कोण नाही.
हा काढू नको.
व्हिडिओ गाणं
या इकडं.
Hello इकडे बघ.
Hello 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 hello
तसेच लक्ष्मी कमलाकर भोईर आणि जयश्री लक्ष्मण भोपी या दोघींनी सुद्धा व्यासपीठाकडे यायचंय, आपल्या नवऱ्यांसोबत यायचंय.
मनापासून धन्यवाद. मी विनंती करेल विजेत्यांनी स्टेजवरती यायचं. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ते आपल्या गावातीलच बांधव आहेत, जरा जोरदार टाळ्या त्यांच्या प्रोत्साहनासाठी. यंगस्टर जरा जोरदार टाळ्या. मी विनंती करेल जोडीने यायचं आहे प्लीज. अत्यंत सुंदर त्यांनी पारितोषिक जिंकलेलं आहे आणि पंच कमिटीतर्फे त्यांना याचे पारितोषिक जरा जोरदार टाळ्याने आपण त्याचं स्वागत करायचं आहे. अत्यंत सुंदर, मनापासून धन्यवाद.